खूप जणांनी मला विनंती केली होती की ताई तुमचं देवघर दाखवा, तर आज ती संधी आलेली आहे आणि आज तुम्हाला मी माझं देवघर दाखवणार आहे की कशा पद्धतीने आपल्या देवघरात कोणत्या गोष्टी आहे, कसं आहे. तर चला बाकीच्या गोष्टी बघण्यापेक्षा आधी आपण देवघर बघूया आणि त्यातमध्ये तुम्हाला मी काय काय आहे ते तुम्ही इथे बघू शकता. ह्या पद्धतीने आपलं देवघर आहे. तर इथे जर का आता तुम्हाला मी दाखवलं पूर्णपणे बघा अशा पद्धतीने देवघर आहे. जस्ट आता पूजा झालेली आहे म्हणून मी विचार केला की बऱ्याच ताईंनी मला विचारलेलं की ताई तुमचं देवघर दाखवा. तर अशा पद्धतीचं बघा हे आहे देवघर. इथे देवतामण वगैरे ठेवले आहे, वरती मस्त छान एक दत्तगुरूंचा फोटो आहे. तर देवघरात तुम्ही बघू शकता मध्यभागी आपले स्वामी आहेत. त्यानंतर इथे महालक्ष्मीचे आपण श्रीयंत्रावर जी जी कुंकुमार्चन मी सांगितलं तुम्हाला कमळगट्ट्याची माळ ते आहे. इकडे उजव्या बाजूला आपला दिवा आहे, धूप आहे, उदबत्ती लावते मी, तुपाचा दिवा आहे. त्यामध्ये आमचे हे कुळदैवत आहेत, स्वामींचा एक फोटो आहे. कुळदैवत नरसिंह नरसिंह महाराज, आपले नरसिंहपूरचे नरसिंह जे आहेत, जे हिरण्यकश्यपूचा वध ज्यांनी केला ते नरसिंह भगवान आमचे कुळदैवत आहेत. बाळकृष्ण, महालक्ष्मी, गणपती, तुळजाभवानी माता, आपले महादेव, अन्नपूर्णा, विठ्ठल रुक्मिणी, खंडोबा, अनघालक्ष्मी, अनघदत्त, दत्त महाराज आणि इथे आहे कुबेर महाराज. हे शाळीग्राम आहे, तिथे शंख आहे, नंदी आहे. मागे श्रीयंत्राचा खूप जुना एक असा होता म्हणून ते तिथे ठेवला आहे, जुना आहे तो आधीच्या ह्याच्यातला. आणि त्याचबरोबर बास एवढेच देव, बाकी काही नाही. टाक फक्त आपल्या खंडोबांचा आहे आणि कुळदेवींची कुळदेवीची मूर्ती आहे, त्यामुळे मूर्ती. आणि इथेही देवांची सभा म्हणून एक सभा मंडप आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे देवघर सुटसुटीत आहे. डाव्या बाजूला घंटा ठेवलेला आहे. बघा बरेचसे जण उजव्या बाजूला घंटा आणि डाव्या बाजूला शंख सांगतात. तर मी जशाप्रमाणे ठेवलं आहे तसं तुम्हाला मी दाखवते. आणि आजपर्यंत अशा पद्धतीनेच मी पूजा केलेली आहे आणि मला कधीच कुठला त्रास झालेला नाही, काही नाही. पण खूप सुंदर पद्धतीने मी माझ्या स्वामींनासुद्धा इथे विराजमान केलेलं आहे. स्वामींचा आशीर्वाद, स्वामींच्या तुमच्यावर सदा आशीर्वाद राहावा, त्याचबरोबर आपले स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो अशी विनंती. तर अशा पद्धतीने असतं सगळं. बघा इथे हळकुंड म्हणजे आपला हळद कुंकूचा करंडा इथे अजून एक आहे, म्हणजे हा दोन्ही साईडने मी ठेवलेला आहे. अशा पद्धतीने आहे. वरती मी एक इथे हे लावलेले आहे. तिथे आधी स्वामींची मूर्ती ठेवायचा विचार केला होता, बट तिथे नाही केला, कारण तिथे मला खूप वेगळं वाटतं की स्वामींना वेगळं ठेवायचं म्हणून. फक्त तिथे दत्त महाराजांचा फोटो आहे, तर मग तिथे प्रसाद वगैरे ठेवू शकते मग, म्हणून मी तिथे ते वापरते. देवघरात असा एक सूर्याचं चिन्ह असावं. ईशान्य कोपरा आहे, पूर्वेला ही भिंत आहे, पूर्वेला आपला सूर्य उगवतो, त्याच्यामुळे सूर्याचं एक असं चिन्ह पितळी तांब्याचं कोणतंही तुमच्या देवघरात असू द्या. देवघराला सदैव एक तोरण असावं, माळ असावी, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत. आता बरेच जण व्हिडिओ बघितल्यावर म्हणतील ताई तुम्ही इथे माळ लावलेली आहे, ताई तुम्ही इथे माळ लावलेली आहे. तर इथे खाली जागा होत नाही. इथे मंगल कलशाची स्थापनासुद्धा मी केलेली नाही आहे, करणार आहे, आज केलेली नाही आहे. मंगल कलशमध्ये मी काढून ठेवला होता, त्यामुळे तर जेव्हा मंगल कलश स्थापना होते तेव्हा ही माळ त्यावर जाते आणि ही जी माळ आहे ही रोजची जपमाळ आहे. तर ही जपमाळसुद्धा मी तिथे खंडोबा महाराजांच्या समोर ठेवते, पण आत्ता मी जस्ट इथे ठेवली आहे. आणि असं काही नाही बघा की तुम्ही कुठे ठेवा किंवा काही नाही, फक्त ती व्यवस्थित ठेवल्या गेली पाहिजे आणि त्याचं व्यवस्थित गोष्ट झाली पाहिजे. तरीसुद्धा तुम्हालाही काही वाटत असेल तर मला नक्की कळवा. पण आजपर्यंत ह्या पद्धतीने मी स- पूजा करत आली आहे, सेवा करत आली आहे आणि स्वामी महाराजांनी कधीच काही कम कमी पडू दिलेलं नाही आहे. तर I hope तुम्हाला आपलं देवघर आवडलं असेल, नक्कीच आवडलं असेल तर सांगा. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.